सोलापूर जिल्ह्यातील karmala vidhansabha मतदारसंघामध्ये आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने हालचालींनी वेग घेतला आहे. दरम्यान आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानेही या ठिकाणच्या राजकीय समीकरणांमध्ये काहीसे बदल होण्याची शक्यताही आता दिसून येऊ लागली आहे. दरम्यान गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार संजयमामा शिंदे यांच्या विजयात मोलाचा वाटा उचलणारे येथील माजी आमदार जयवंतराव जगताप यांची भूमिका आता निर्णायक वळणावर आलेली आहे. दरम्यान आता या विधानसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार जयवंतराव जगताप हे नेमका कोणता निर्णय घेणार, त्यांची नेमकी भूमिका काय असणार यावर येथील विधानसभेचे चित्र अवलंबून असणार आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी भरलेला फॉर्म माघारी घेऊन या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारीच्या रिंगणात असलेले संजयमामा शिंदे यांना पाठिंबा दिला होता. सोबतच त्यांचा जोरदारपणे प्रचार करून आपली मते त्यांच्या पारड्यात टाकली होती. जयवंतराव जगताप यांच्या या भूमिकेमुळे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी होण्यात संजयमामा शिंदे यांना मोठे सहकार्य झाले होते. किंबहुना संजयमामा शिंदे यांचा जो विधानसभा निवडणुकीमध्ये विजय झाला त्या विजयामध्ये जगताप यांचा वाटाही मोठा राहिला होता. दरम्यान नंतरच्या काळामध्ये देखील संजयमामा शिंदे आणि जयवंतराव जगताप यांची ही मैत्री कायमच राहिली. त्यांनी एकमेकांच्या सोयीचे असे राजकारण पुढील काळामध्ये केल्याचेही दिसून आले. मात्र आता आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या जोडीमध्ये काहीशी बिघाड होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्याचे दृश्य गेल्या काही दिवसांपासून समोर येऊ लागलेले आहे. एकूणच यामध्ये प्रामुख्याने नुकतीच पार पडलेली लोकसभा निवडणूक आणि त्या निवडणुकीतील समीकरणे ही स्पष्टपणे समोर आलेली आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ज्यावेळी अकलूजचे मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेतली त्यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये karmala vidhansabha मतदारसंघावरही त्या निर्णयाचा प्रभाव पडल्याचे दिसून आले. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश करून महाविकास आघाडीकडून माढा लोकसभेची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीमध्ये त्यांनी विजयही मिळविला. त्यावेळी karmala vidhansabha मतदारसंघातील माजी आमदार नारायण पाटील यांनी मोहिते पाटील यांच्यानंतर लगेचच शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता. दरम्यान ज्यावेळी नारायण पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश होता त्यावेळी करमाळा येथे आयोजित कार्यक्रमाच्या निमित्ताने शरद पवार सोबतच माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे करमाळा दौऱ्यावर आले होते. ते करमाळा येथे आले असताना येथील माजी आमदार जयवंतराव जगताप की जे त्यावेळी भाजपचे संलग्न होते त्यांनी आवर्जून शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांचा विशेष असा सन्मान त्यावेळी केला होता. या निवडणुकीच्या काळामध्ये जयवंतराव जगताप यांनी शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांचा केलेला तो सन्मान चांगलाच चर्चेत आला होता. दरम्यान त्याचवेळी जयवंतराव जगताप हे पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडे झुकल्याचे स्पष्टपणे जाणवले होते. दरम्यान त्या अनुषंगाने नंतरच्या काळामध्ये ज्यावेळी जयवंतराव जगताप यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांची सोलापूर येथे जाऊन शिंदे यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली, त्यावेळी शिंदे आणि जगताप यांच्यामध्ये काही चर्चा झाली. त्या संदर्भामध्ये ज्यावेळी पत्रकारांनी जयवंतराव जगताप यांना विचारले त्यावेळी त्यांनी खरं पाहिलं तर माझी नाळ ही ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील यांच्याशी जुळलेली आहे असे स्पष्टपणे सांगितले होते. एकूणच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि त्यानंतरच्या काळामध्ये जयवंतराव जगताप यांची जी राजकीय भूमिका आहे ती भूमिका महाविकास आघाडीच्या बाजूने झुकल्याचे स्पष्टपणे जाणवत होते. त्यावर सुशीलकुमार शिंदे आणि जयवंतराव जगताप यांच्या भेटीने आणि त्यानंतर जयवंतराव जगताप यांनी केलेल्या विधानामुळे स्पष्टोक्ती मिळाली होती. दरम्यान आता नंतरच्या काळामध्ये देखील जयवंतराव जगताप यांची विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने भूमिका काय असणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. त्यामध्ये प्रामुख्याने विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांना जयवंतराव जगताप यांची साथ आगामी राजकारणासाठीही आवश्यक असल्याचेही स्पष्टपणे जाणवत आहे. नुकताच संजय मामा शिंदे यांचा वाढदिवस एकतीस जुलै रोजी पार पडला. त्या वाढदिवसाच्या अनुषंगाने जी काही जाहिरातबाजी शिंदे समर्थकांच्या वतीने करण्यात आली होती त्यावेळी विविध अशा जाहिरात फलकांवर आवर्जून माजी आमदार जयवंतराव जगताप यांची फोटो घेण्यात आला होता आणि त्या अनुषंगाने शुभेच्छा संदेश हे देण्यात आले होते. एकूणच आगामी राजकारणामध्ये देखील संजय मामा शिंदे यांना जयवंतराव जगताप यांच्या साथीची आवश्यकता आहे हे स्पष्टपणे या निमित्तानेही दिसून येत होते. मात्र जयवंतराव जगताप यांची भूमिका काहीशी बदलत चालल्याचेही स्पष्टपणे जाणवत आहे. नेमका निर्णय आणि नेमकी भूमिका काय असणार हे जगताप यांना जरी माहीत असले तरी सध्याच्या ज्या हालचाली आहेत किंबहुना जी काही परिस्थिती राजकीय परिस्थिती दिसून येत आहे किंवा ज्या घटना दिसून येत आहेत त्या अनुषंगाने जर विचार केले तर सध्या तरी जयवंतराव जगताप हे संजय मामा शिंदे यांच्यापासून काहीसे दूर होत असल्याचे निश्चितपणे दिसून येत आहे. नुकतेच नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे करमाळा दौऱ्यावर आले होते. ते करमाळा दौऱ्यावर आले असताना बाजार समिती येथे कार्यालयामध्ये माजी आमदार जयवंतराव जगताप आणि धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट झाली. त्यावेळी आवर्जून जी ती भेट झाली त्या भेटीच्या वेळी माजी आमदार नारायण पाटील हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. एकूणच आगामी काळामध्ये आता मोहिते पाटील यांच्या माध्यमातून माजी आमदार जयवंतराव जगताप आणि माजी आमदार नारायण पाटील हे एकत्र येतील काय अशी चिन्हे निर्माण झालेली आहेत. किंबहुना तो जो कार्यक्रम झाला बाजार समितीमध्ये त्या अनुषंगाने जी काही वक्तव्य झाली, जे काही फोटो व्हायरल झाले. त्या अनुषंगाने निश्चितपणे या गोष्टीला वाव आहे की आगामी काळातील राजकारणामध्ये मोहिते पाटील यांच्या माध्यमातून माजी आमदार जयवंतराव जगताप आणि माजी आमदार नारायण पाटील हे एकत्र येऊ शकतात, तशी शक्यता आता स्पष्टपणे निर्माण झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला येथील राजकीय परिस्थितीबद्दल काय वाटते आणि आगामी काळामध्ये जगताप आणि नारायण पाटील हे एकत्र येतील काय, याविषयी तुमची मते काय आहे ती मते कमेंट करून नक्की नोंदवा.